नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे कडाडून हल्ला करतायत विरोधकांवर. ज्येष्ठ शिवसैनिकांच्या मेळाव्यात काल उद्धव ठाकरेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचलं. एकनाथ शिंदेवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले, दिल्लीचे बूट चाटतो, दिल्लीचे बूट चाटतो, मुजरे करतो. एकनाथ शिंदे <clears throat> नाव न घेता त्यांनी टीका केली आहे उद्धव ठाकरेंनी. उद्धव ठाकरेंनी नाव नाही घेतलं शिंदेचं, पण ते सर्व रेफरन्स त्यांच्याकडे, त्यांच्या दिशेनेच होतात. उद्धव म्हणाले की उठसूट मुजरे करायला हे दिल्लीला जातात, हे भगव्याच्या अवलादीचे नाहीत, हे गद्दार आहेत, अशा शब्दात त्यांनी टीका केली आहे. उद्धव म्हणाले की अशा भाजपसोबत आम्ही कधीही जाणार नाही. त्यावेळचा भाजप वेगळा होता, हा भाजप वेगळा आहे. आजचा भाजप अमिबासारखा आहे, अमिबा. तो जे समोर दिसेल ते गिळतो, याला आकार उकार नाही. उद्धव म्हणाले की बाळासाहेबांचा विचार हे लोक काय पुढे नेणार आहेत, हे नेऊ शकत नाहीत. यांना अहंकार झालेला आहे. अहंकाराचा फुगा फोडून आपल्याला मुंबई महापालिका जिंकायची आहे. भाजपवर आणि शिंदे सेनेवर टीका करताना उद्धव म्हणाले, सगळं चोरायचं आणि राज्यकर्ता म्हणून मिरवायचं, ही या लोकांची स्टाईल आहे, ही खोटी लोकशाही आहे. पण उद्धव ठाकरे यांनी निर्धार व्यक्त केला की आपण मुंबई जिंकणारच आणि बीजेपीला त्यांनी आव्हान दिलं आहे.
पालघरमध्ये नुकताच भाजपने काशीनाथ चौधरी नावाच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश दिला भाजपने. त्यावरून उद्धव ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले, पालघरमध्ये प्रवेश दिला तो साधू हत्याकांडातला आरोपी आहे. त्यावेळेला मी मुख्यमंत्री होतो, त्यावेळेला या लोकांनी खूप बोंबाबोंब केली, कारण मी मुख्यमंत्री होतो. शिवसेना कशी हिंदुत्वाच्या विरोधात आहे ही गोष्ट हे लोक बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत होते की विरोधात आहेत, विरोधात आहेत, हिंदुत्वाच्या विरोधात आहेत. पण आता हे वेगळंच बाहेर येत आहे. मुख्यमंत्री म्हणतात की स्थानिक पातळीवर असं झालं, मग तसं झालं असेल तर आधी चौकशी करायला पाहिजे होती. काशीनाथ चौधरी आज त्या हत्याकांडात आहेत की नाही हे अजूनही बाहेर आलेलं नाही. एकूणच भाजपवर आणि खास करून एकनाथ शिंदेवर बोलताना उद्धव ठाकरे यांच्या शब्दाला धार येते. अतिशय तिखटपणे ते बोलतात आणि हल्लाबोल करतात. ज्येष्ठ शिवसैनिकांच्या मेळाव्यात त्यांनी एकनाथ शिंदेसकट भाजपलाही लपेटलं. बाबा मला मारलं अशा शब्दात, बाबा मला मारलं अशा शब्दात त्यांनी नक्कल केली. म्हणजे एकूणच उद्धव ठाकरे आता अधिक आक्रमक होत चालले आहेत. अजून मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुका यायच्याच आहेत, त्याच्या आधी शाब्दिक लढाई सुरू झालेली आहे. त्यामुळे येत्या दिवसामध्ये हे शाब्दिक युद्ध कसं पेटते ते पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.